उमरगा तालुक्यातील येणेगूर शिवारात भर रस्त्यावर दरोडेखोरांनी सोलापूरच्या डॉक्टर कुटुंबाला पिस्तुलाचा धाक दाखवून ऐंशी हजारांचा ऐवज लुटल्याची धक्कादायक घटना समोर आली. गुरुवारी मध्यरात्री तुगावपासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर येणेगूर शिवारातील वळणावर ही घटना घडली. तर सोलापूर येथील डॉक्टर अब्दुल गफूर रऊ जुनैदी वय सदुसष्ट हे कुटुंबासह एम एच शून्य चार एच एफ अठरा पंच्याहत्तर या कारमधून प्रवास करीत होते. ते मध्यरात्री तुगावपासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर येणेगूर शिवारातील वळणावर येताच आडव्या ठेवलेल्या लोखंडी जॅकवर कार आदळली. कार थांबताच अंधारातून अज्ञात सहा ते सात दरोडेखोरांनी जुनैदी कुटुंबाला घेरले व काठ्या आणि पिस्तुलाचा धाक दाखवून दहशत निर्माण केली. तसेच जावई आणि भाचीकडून देखील रोख तेवीस हजार रुपये आणि दहा ग्रॅम सोन्याचे दागिने असा एकूण ऐंशी हजारांचा ऐवज हिसकावला व अंधाराचा फायदा घेऊन दरोडेखोर तेथून पळून गेले. दरम्यान या घटनेनंतर जुनैदी कुटुंब हे भयभीत झालेले असून या घटनेनंतर डॉक्टरांनी मुरुम पोलीस ठाण्यात याची तक्रार दिली. त्यांच्या फिर्यादीवरून बी एन एस कलम तीनशे दहा दोन आणि तीनशे अकरा अंतर्गत अज्ञात दरोडेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. तर पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.